तर आता पोचलोय बैलांची इथे. इथे खूप जण आलेत सोन्याला बघायला. तर दादा, कुठून आलात तुम्ही?
आता मी आलो सोनापाडा गावावरूनच आलो. एवढे वर्ष सोनापाड्यात राहतो, पण आज पहिल्यांदा प्रत्यक्षात बघतोय मोठं सोने. खूपच जवळून बघायची इच्छा होती आणि आज ते स्वप्न एकदम पूर्ण झालेलं आहे माझं. तर एकदम असं भारी वाटतंय, फिलिंग एकदम ढगात गेली आहे माझी.
तर म्हणजे का आवडतं तुम्हाला सोन्याला बघायला? म्हणजे तुम्ही एवढ्या दिवसानंतर आलात इथे, कसं वाटतंय बघून?
तर त्याची जे पल्ल्याची ताकद आहे ना, ती एकदम अशी एकदम चांगली, म्हणजे एकदम प्रेक्षकांना खूप आवडते. एकदम प्रचंड आवडीचा बैल आहे प्रेक्षकांच्या. आणि त्याची शर्यत पण झालेली आहे एकदा मथुरसोबत. त्या शर्यतीमध्ये एकदम चांगली अशी उत्कृष्ट अशी कामगिरी त्याची राहिलेली आहे आणि एक नंबर पळालेला आहे तो आणि प्रथम मानकरी ठरलेला आहे. त्यामुळे तुम्हाला खूपच चांगला आवडतो.
म्हणजे त्यांनी गावाचं नाव पण खूप मोठं केलं सोनारपाड्याचं, तर काय बोलणार त्याच्याबद्दल?
हा, नक्कीच की गावाचं नाव तर खूपच वेगळ्या स्थितीत नेलं त्यांनी, कारण गावकऱ्यांचा मोठा पाठिंबा असतो त्याला आणि वेगवेगळ्या गावांमधून पण त्याला बघायला प्रेक्षक येतात इथे.
म्हणजे तू काय बोलू शकतो, तू सोनारपाडला राहतो आणि तुमच्या गावातच सोनं आहे, म्हणजे तुम्ही काय बोलाल त्याबद्दल?
अरे, आम्हाला तर अभिमान आहे खूप की आम्ही सोनापाड्यात राहतो आणि सोन्याने आमच्या गावाचं नाव मोठं केलेलं आहे. त्यांनी असंच नाव मोठं करावं आणि आमच्या गावाची प्रसिद्धी खूप उंचावर न्यावी.
तर आता म्हणजे आज कसं येणं झालं तुझं इथे?
तर आज आम्हाला इथे मागे ऑर्डर होती साखरपुड्याची, तर इथेच होती मागे, तर मी इथेच बघायला आलो सोन्याला की असेल का नसेल बघूया.
म्हणजे खुश आहेस का आज बघितलं सोन्याला?
पहिल्यांदाच बघायला आलो. तर एकदम जाम खुश आहे. आता 4-5 फोटो बिटो काढेन मस्त ना, हिच्याला पोस्ट करीन. पहिल्यांदा आलो ना बघायला म्हणून.
चालेल, तर thank you.
Thank you, thank you, thank you. एक नंबर वाटलाय.
तसेच त्यांचे साथीदार आले सर्व, किरण शिंदे, करण, यज्ञेश पाटील,
नमस्कार साहेब.
मयूर. हा, तुम्ही कुठून आलात दादा?
दादा, मी पण इथंच राहतो. मी पण पहिल्यांदाच आलोय एवढ्या वर्ष राहून सुद्धा सोन्याला बघायला.
म्हणजे कसं वाटतं आज बघितलं तुम्ही खूप वर्षानंतर त्याला तर?
खूप खूप छान वाटतंय दादा, एवढ्या वर्षातून पहिल्यांदा इथं येऊन सोन्याला प्रत्यक्ष पाहणं.
ते ना.
अरे अम्मा, हे काय करतो तू?
<laughs> एड्या.
थांब जरा, तो खातोय.
नाही कमी तो लास्ट टाइम
साहिल, काय खाऊन झालं जाऊ पुढे जरा. मग आता गेलो रस्ते डायरेक्ट घरा वाटेल म्हणा.
पहिला राऊंड जीता लोग.
हा, पहिला होल्ला.
आपला 7 बजे
बघ राजा.
9 बजे टोटल 11 बजे.
काल ना ते ते पण रायगड वाल्यांची बघायला कसं ते
दुसरी मॅच ना.
एक नंबर मजा आहे.
कारण मला काल्याची गाडी दिसते, काल्याची गाडी मला दिसते ना, मला राग असायला येतं.
अभी भी चालू नहीं हुआ है.
कारण आम्हाला त्याला चार वेळा.
छोटा सोन्या बघू शकता. मी पण खूप दिवसानंतर आलो बैलांची इथे, यायला भेटत नव्हतं, एक्झाम वगैरे होती म्हणून. तर आज पूर्ण मोठा व्लॉग टाकेन थोडा, की व्लॉग पण टाकायला भेटला नाही. तर छोटा सोन्याची पण तब्येत मस्त झाली आता. आता अड्डा असेल लवकरच त्याला पळवतील. मोठा सोन्या आत्ताच बेबी बॉय झालाय त्यांना. तर वासरू पण दाखवतो छोटावाला. तर बघा सोन्याला तवसर बघा, तब्येत पण झाली चांगली. आताच मागे मैदान झाला, गटपास नंतर सेमीत थोडं गाडी हे झाली. खूप मैदान छोटा होता थोडा म्हणून तो. बाकी बघा ती तेज आहे अजून चेहऱ्यावरती त्याच्या. खूप जण म्हणजे प्रेम खूप आहे सर्वांचं, सर्व येतात भेटायला, बघतात. आताही सुद्धा गावातले पोरं होती, त्यांना म्हणजे हा एक क्रेज त्याचा.
दीपक
पंकज चढणार आहे आता.
काय बोलता? अरे असं गौरी सोबतच असतो तिच्या तो वासरू छोटा. बघ कसं बसलाय, एकदम सेम टू सेम सोन्यावरती गेलाय. ती काय जवळ येऊ देत नाही कोणाला, कोण जवळ आला तर. आराम करतोय तो थोडा.
जेवणाचा डब्बा किती वेळा विसरू आपण रखता है नहीं रे, चकरी पण अशी लावला 2-3-4 दिवस नाही.
आलो, जायचंय तिथे.
5000 रुपया था, ठीक है, तू वो पाकिट लिया, मैं बोल रहा था मार मार, तेरा कितना पैसा चोरी में गया, कितना गया? 1800 7 गया, 600 रुपये 7
कोणला?
मैं बोला पैसा निकाल ले, वो आईडी दे, बाद में उधर पर्स मिला मेरा। कल साला मेरे को मिला साला नकली नोट निकाल गया टेबल के सामने।
किधर? वो नकली है सब, ये नहीं नहीं ना।
संपूर्ण तो सोन्यावरतीच गेलाय, त्याचे डोळे, शेपूट वगैरे सर्व.
कोई चकना चकना मांगे तो देगा ऐसा निकाल के, तो वो उठाया, देखा साला प्लेट कितना करनी चाहिए? देखा 500 नोट मैं बोला कि तो आजकल तो अरे पार्टी करता है. बोला क्या? अरे मतलब 500 बोला तो.
साहिल येताना अरे जनता ने सुरुवात किया.
बोलायचं होतं तुला यश, किती भारी बोलला.
हे जबरदस्त बोलला.
मग कसा बघ ब्लॉग
तो पहिल्याच बोलतो तुम्ही
वो कमेंटेटर बन जाएगा
कसा तडाखेदार भडाकेदार.
नाही त्याला या करा काय
मजाक नाही. कमेंटेटर बनेगा वो, कमेंटेटर होना चाहिए साइड बिजनेस के लिए.
खरं भारी बोलला तो. मॅची बिची ठेव ना, आम्ही करतो ना कॉमेंट्री. आता जरा होऊन दे ना आम्हाला, वाय येऊन दे ना, कर ना की SSC boy चषक झाला नाही किती रिसोर्ट आहे.
ग्राउंड पाहिजे.
पिच बनाना पड़ेगा पूरा.
काय नाही पीठ ऐसा रखा तभी आता है सब लोग.
बॉल तो उड़ना चाहिए ऐसा रखने के लिए, पूरा मिट्टी है उधर ऐसा रख.
मिट्टी हटा के रे.
हाँ, मिट्टी आता है. बोलना आसान होता है, करना फिर गांड
तो डब्बा किधर करो बनाओ.
कुछ डब्बा किधर नहीं होगा.
हट, बॉक्स बिक्स नको मॅची.
अरे तो किधर ग्राउंड किधर है अपने को?
अरे डब्बा किधर क्या रखेगा बॉक्स?
काय किरण, गाडी पुढे घे थोडी.
नाही मारे तो
चल किरण, त्याला पाणी बाजू, चल आपण छुटी याला.
याला
चलिए.
जा मागे मागे त्यांचे
पुढे चाल. चल आता.
व्हिडिओ काय वापर.
ये साईडला
आणि तिथे मस्ती करतो.
ये ना मग. आज पुढे चल किरण, पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल,
अरे
चल तिकडे, चल तिकडे, चल सरक.
फायर.
ठीक आहे. हो, ये, ये. घे पूर्ण घे, राहू दे, एक मिनिट होऊ दे, एक दीड मिनिट. हे फोटो काढत आहे काय सांग ना. नाही तर ताप घालायला, ताप घालायला रे.
काय करायला म्हणजे
काढत आहे का फोटो सांग त्याला खायच्या आधी.
त्याच्यावर बघ त्याच्यावर.
मग
हो हो त्याच्यावर बघ.
घाला. अरे काय गावात तो राहतो.
साहिल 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 एक फोटो काढ ना त्याच्यावर.
हिडे तुझा फोटो पाहिजे यश आज तुला.
त्याच्यावर फोटो काढ.
खुशी.
बस ना, ड्रेस हे बघ ना.
हं?
काय मरतो ना बा.
साहिल, माझा नंबर टाकले, मिस कॉल दिले.
हा, चालेल की सेव्ह कर ना. चालेल तर काय या पितोय काय, पितोय काय? मला फक्त हाय पाठव व्हॉट्सअपला. तू नंबर घेतला ना?
हो, मला मिस कॉल दिले मी.
हा, चालेल. मला फक्त हाय पाठव, मी लगेच पाठवतो तुला.
हा, तुझी सेंड करतो.
मेहनत नको का दिसायला येड्या तुझी.
आम्हाला
ये ना अरे, बस का. माझा मित्र आले तिथे भोपरवरून फोटो काढायला. लांब राहा, मारील मारील बाई. नाव काय बाबू तुझा?
करण मोरे. कर्जतवरून आले.
कर्जतवरून आलाय, खूपच लांबून आलाय ह्यो छोटा फोटो काढायला खास सोन्याबरोबर. त्याचा भाऊ हा, त्याला घेऊन आलाय. तू कुठला?
मी भोपरचा.
भोपर. काल ब्लॉग अर्धाच राहिलेला, तो आता पूर्ण केलाय. टाकतो आज व्हिडिओ, खूप दिवस झाले टाकली नव्हती.
टॅटू बघू शकता तुम्ही पंकजाच्या हातावरचा, खूप आधी काढलेला त्याने. दाखव रे टॅटू.